हॅलो गाईज, तर मी अश्विनी आणि आज आपण जातोय पन्हाळागड इथे. तर चला, सफरला आपल्या सुरुवात करूया. पन्हाळागडमध्ये सगळ्यात पहिले पाहण्यासारखं तीन दरवाजा आणि त्यानंतर सज्जा कोठी, अंधार बावडी आणि राजदिंडी बुरुज असे तीन चार हे स्पॉट्स आहेत जे खूप बघण्यासारखे आहेत. तर यामध्ये ना सगळ्यात पहिले जाताना ना आम्ही सगळ्यात पहिले जेवण केलं आणि जेवल्यानंतर ना थोडं असं वाटत होतं की आता चालावं, कारण की आमचं एकाच दिवशी ना दोन तीन स्पॉट आम्ही कवर केले होते. तर सगळ्यात पहिले ना एंट्रन्सलाही शिवाजी महाराजांच्या खूप सुंदर सुंदर मूर्त्या होत्या आणि हा बघा, मंकीनं मस्त फिंगर खात होता आणि मायराचं आपलंच काहीतरी चालू होतं. तर पन्हाळागड हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महत्त्वाचा गड होता. सिद्धी जौहरने दिलेल्या वेढ्यानंतर महाराजांचे प्रसिद्ध सुटकेने अभियान इथूनच सुरू झाले होते आणि पावनखिंडचा इतिहास हा पन्हाळ्याशी अतूट जोडलेला आहे असं म्हणतात. आणि आमच्यासोबत जे काका मी तुम्हाला दाखवले, जे ड्रायव्हर काका होते, त्यांनी इतकी सुंदर इन्फॉर्मेशन दिली ना, खूप छान. तुम्हाला जर इथे यायचं असेल ना, तर सर्वात बेस्ट आहे हिवाळा आणि पावसाळा, हे दोन सीझनमध्ये तुम्ही येऊ शकता. खूप मजा येईल आणि खूप निसर्गाचं सौंदर्य तुम्हाला दिसेल इथे. आणि त्यानंतर ना हे बापलेकीचं मस्त असं आनंद घेणं सुरू होतं निसर्गाचं आणि खूप एन्जॉय केला आणि आम्ही आमचा परतीचा प्रवास सुरू झाला. चला, भेटूया पुढल्या व्हिडिओ.